हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या एका मिनी ब्लॉगमध्ये. म्हणजे आता मी मिनी ब्लॉग म्हटलं की चालू करावं खूप दिवसानंतर. तर आज आहे रविवार, संडे, आणि संडेच्या दिवशी मुलांचं चालू होतं की मम्मा हे बनव, ते बनव. तर आज बनवणार आहे मी डोसे. तर डोशाचे सगळी चटणी वगैरे वाटून घेतलेली, त्यानंतर मस्त असा तडका दिलेला आहे. सुगंध तर खूप छान आला होता आणि छान चटणी वगैरे आपली तयार झालेली आहे. त्यानंतर मी आयतं डोस्याचं पीठ आणलं होतं आणि ह्या नवीन पॅनमध्ये हे मी डोसे आज बनवणार आहेत. बघूया नवीन पॅनमध्ये कसं होतात. तर 1 किलो मी असं आयतं पीठ आणलेलं. कुणीतरी बोललं होतं मला आयतं नका आणत जाऊ, पण कधी कधी असं वाटतं ना की जाऊ दे आयतंच असावं, कारण त्याला लई वेळ लागतो बनवायला. तर बनवून कधीतरी मला येतं बनवायला डोस्याचं पीठ वगैरे, इडलीचं पीठ. तर आता छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. मस्तपैकी मस्तपैकी डोसे आपण याच्यावरती घालणार आहे. आणि नंतर तर मी ना दोन दोन तवे ठेवले, कारण ह्यांचं चाललं होतं पटापट खायचं, त्याच्यामुळे दोन दोन तवे ठेवले होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye. Thank you for watching, bye.